प्रभू येशूने असं म्हटलं की जर तुम्ही मजमध्ये राहिला आणि माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर तुम्ही अधिक फळ द्याल. त्याने असंही म्हटलं की जर तुम्ही मजमध्ये राहिला तर तुम्ही जे काही मागाल ते मी करीन. पण प्रभू येशूमध्ये राहणं म्हणजे नेमकं काय हे आज आपण आजच्या संदेशात पाहणार आहोत. आणि आजचा विषय आहे ख्रिस्तामध्ये राहणे. आणि या मालिकेचं नाव आहे द्राक्षवेल आणि फाटे, the vine and the branches. आणि आजचं टायटल आहे अबायडिंग इन jesus. आता हे सर्व प्रभू येशू ख्रिस्ताने जो दाखला सांगितला योहान 15मध्ये त्याच्यावर आधारित आहे. आणि हा दाखला द्राक्षवेलाचा योहानकृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायात आपल्याला आढळतो. आपण तो दाखला अगोदर वाचूया, तर रिकॅप मी घेतो आतापर्यंत जे झालं, आणि मग आपण आपल्या मूळ विषयाकडे वळू. योहानकृत शुभवर्तमान 15वा अध्याय आणि वचनं 1 ते 8. मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. जे वचन मी तुम्हाला सांगितले त्यामुळे तुम्ही आता शुद्ध झालाच आहात. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुमच्यामध्ये राहीन. जसे फाटे वेलात राहिल्या वाचून त्याला आपल्या आपण फळ देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही देता येणार नाही. मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो आणि मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो, कारण माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात व तो वाळून जातो, आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात व ते जळून जातात. तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही विपुल फळ दिल्याने माझ्या पित्याचे गौरव होते आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल. आता हा तो द्राक्षवेल आणि फाट्यांचा दाखला आहे जो प्रभू येशूने त्याच्या शिष्यांना सांगितला. आणि याचा मुख्य विषय आहे फळ. देवाची अपेक्षा त्याच्या लोकांकडून, प्रभू येशूच्या शिष्यांकडून ही आहे की आपण फलद्रूप व्हावं, आपण फळ द्यावं. आणि हे फळ 3 टप्प्यामध्ये येत असतं, हे ह्या दाखल्यात सांगितलेलं आहे. अगोदर फळ, नंतर अधिक फळ आणि पुष्कळ फळ. म्हणजे देव फळाच्या मागे आहे, फळाची त्याला आपल्या प्रत्येकाकडून अपेक्षा आहे. आता हे जे फळं आपल्या जीवनाद्वारे येतात ते 2 प्रकारचे असतात. पहिलं जे फळ आहे ते चारित्र्याचं फळ, ज्याला आत्म्याचं फळ असं म्हटलेलं आहे.
आणि पवित्र आत्मा ह्या दाखल्यामध्ये जो जीवन रस त्या वेलाला जीवन देतो, ज्याच्यामुळे फळ येतं, तो जीवन रस आहे. म्हणजे हे आत्म्याचे फळ आहे. जेव्हा आपण पवित्र आत्म्याच्या अधीन होतो त्यावेळेस देवाचा आत्मा आपल्यामध्ये आणि आपल्याद्वारे कार्य करतो आणि हे फळं येतात. तर पहिल्या प्रकारचं जे फळ असतं ते चारित्र्याचं किंवा आत्म्याचं फळ, आणि दुसऱ्या प्रकारचं जे फळ आपण पाहिलं ते हे की इतरांना आपण प्रभू येशू ख्रिस्ताचे शिष्य करणे किंवा आत्मे जिंकणे. आपल्या जीवनाच्याद्वारे, आपल्या साक्षीच्याद्वारे जे इतरांना आपण देवाकडे आणतो ते देखील एक प्रकारचं फळ आहे. तर हे दोन प्रकारचे फळं ह्या दाखल्यानुसार आणि देवाच्या वचनानुसार आपल्याला आढळतात. आता आज आपण पाहू की जर प्रभू येशूने म्हटलं आणि जर देवपित्याची अपेक्षा आहे की आपण फळ द्यावं, तर ते फळ येण्यासाठी किंवा ते फळ देण्यासाठी काय आवश्यकता आहे, काय लागतं. आता ह्या दाखल्यामध्ये द्राक्षवेल प्रभू येशू ख्रिस्त आहे, फाटे त्याच्यावर विश्वास ठेवणारे त्याचे शिष्य आहेत, आणि जो जीवनाचा रस जीवन देणारा तो देवाचा पवित्र आत्मा आहे. म्हणजे बघा, ह्या फळ देण्यामागे देवत्वाच्या तिघाही व्यक्तींचा सहभाग आहे. देव जो पुत्र, देव जो पिता आणि देव जो पवित्र आत्मा. तर फळ येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कशाने आपण फळ देऊ शकतो? आणि एक मूलभूत अट किंवा कंडिशन अशी आहे, पाचव्या वचनात सांगितलेलं आहे की तुम्ही माझ्यामध्ये, जो माझ्यामध्ये राहतो व मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो. म्हणजे एक बेसिक कंडिशन, मूलभूत अट ही आहे की आपण ख्रिस्तामध्ये राहणे, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये राहणं. आणि जर आपण त्याच्यामध्ये राहिलो तर प्रभू येशू आपल्याला गॅरंटी देतो की आपण पुष्कळ फळ देऊ. म्हणजे आपण काय ॲक्टिव्हिटीज करतो, आपण काय काय करण्यात बिझी आहोत, कोणते कोणते कार्यक्रम राबवतो, प्रकल्प राबवतो हे नाही, तर आपलं वैयक्तिक नातं त्या प्रभू येशूशी कसं आहे ते महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये राहणं म्हणजे त्याच्याशी वैयक्तिकरित्या नात्याने जोडलं जाणं, त्याच्या आणि आपल्या नातेसंबंधात मध्ये कोणाला येऊ न देणं, टू बिल्ड our relationship, आपलं नातं देवाशी, प्रभू येशूशी दृढ करणं. याचा अर्थ की आपण त्याच्यामध्ये राहतो.
आणि म्हणून फळ हे काही पुष्कळचे ॲक्टिव्हिटीज नाही, पुष्कळची धावपळ आणि आपले प्रयत्न किंवा काही कार्यक्रमात व्यस्त होऊन फळ येत नसतं. फळ हे आपण होऊन उत्पन्न करू शकत नाही, तर आपण ख्रिस्तामध्ये राहिल्यानंतर, आपलं नातं त्याच्याशी दृढ झाल्यानंतर ते फळं आपोआप आपल्या जीवनाच्या द्वारे प्रगट होत असतं. आमेन. पण याच्यासाठी त्या फांद्यांना, त्या फाट्यांना, म्हणजे तुम्हाला आणि मला ख्रिस्तामध्ये राहणं, त्या वेलीला जोडलेलं राहणं हे आवश्यक आहे. आता याच्याबद्दल योहान त्याच्या पत्रामध्ये आणखी काय लिहितो आपण वाचू. योहानाचे पहिले पत्राचा 5वा अध्याय आणि वचनं 10 ते 12. पहिले योहान 5:10 ते 12 इथं असं लिहिलेलं आहे, जो देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवतो त्याच्या ठाई साक्ष आहे. ज्याने देवाचा विश्वास धरला नाही त्याने त्याला लबाड ठरवले आहे, कारण जी साक्ष देवाने आपल्या पुत्राविषयी दिली आहे तिच्यावर त्याने विश्वास ठेवला नाही. म्हणजे बघा, प्रभू येशू ख्रिस्त देवाचा पुत्र आहे आणि त्याने जे केलं त्याच्यावर विश्वास न ठेवणं, ते रिजेक्ट करणं म्हणजे देवाला लबाड ठरवणं आहे. म्हणजे किती भयंकर आहे बघा. वचन 11, ती साक्ष हीच आहे की देवाने आपल्याला सार्वकालिक जीवन दिले आहे. दिले आहे हे दोन शब्द जर अंडरलाईन करा, देईल नाही तर दिले आहे. म्हणजे जर तुम्ही ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला, जर तुम्ही त्याचे शिष्य झालेला, तर आत्ता ह्या मिनिटाला सार्वकालिक जीवन तुम्हाला दिलेलं आहे. देवाने आपल्याला सार्वकालिक जीवन दिले आहे आणि हे जीवन त्याच्या पुत्राच्या ठाई आहे. ज्याला तो पुत्र लाभला आहे त्याला जीवन लाभले आहे. बघा, धर्म नाही तर जीवन. ज्याला तो पुत्र लाभला आहे त्याला जीवन लाभले आहे. ज्याला देवाचा पुत्र लाभला नाही त्याला जीवन लाभले नाही. इतकं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जर पुत्र आपल्याला लाभलेला आहे, जर पुत्रावर, प्रभू येशू ख्रिस्तावर, देवाचा पुत्र आपला तारणारा म्हणून आपण जर विश्वास ठेवलेला आहे तर आपल्याला ते जीवन मिळालेलं आहे. पण जर पुत्र नाही तर ते जीवन नाही किंवा आपलं तारण झालेलं नाही. तर बघा, ख्रिस्तामध्ये राहिल्यानंतर त्याच्याशी दृढ नात्यात जोडलं राहिल्यानेच आपण फळ देऊ शकतो. आता दुसरा पॉईंट, दुसरा प्रश्न असा की आपण ख्रिस्तामध्ये कसं राहू शकतो? How can we abide in Jesus? आणि प्रभू येशू ख्रिस्त सांगतो या ठिकाणी की त्याच्यासाठी दोन आवश्यकता आहे आणि त्या दोघीपैकी प्रत्येक सिंपल आहे, साधारण आहे आणि महत्त्वाचे आहे. पहिली जी आवश्यकता आहे योहान 15 आणि याच्या 7व्या वचनामध्ये आहे.
तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. पहिली आवश्यकता ही की आपण त्याच्यामध्ये राहणे एवढंच नाही, तर त्याचे वचन आपल्यामध्ये राहणे, म्हणजे त्याच्या वचनामध्ये राहणे. बघा, तो म्हणतो योहान 15:7 मध्ये, तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर, म्हणजे दोन्ही गोष्टी आवश्यकता आहे. आपण त्याच्यामध्ये राहणं आणि त्याचे वचन आपल्यामध्ये राहणं. आणि त्याच्यामध्ये राहणं म्हणजे त्याच्या वचनात राहणं, नाही का? आणि हे आपलं प्रभू येशू ख्रिस्तावर किती प्रेम आहे, किती प्रीती आहे याचं प्रतीक आहे, याचा पुरावा आहे. योहान 15:23 मध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने असं म्हटलं की ज्याची माझ्यावर प्रीती असेल तो माझे वचन पाळील. म्हणजे जर प्रीती असेल तर पाळील. ज्याच्यावर आपलं प्रेम असतं त्यांचं आपण ऐकतो, नाही का? काही सांगितलं नाही, कारण आपलं त्यांच्यावर प्रेम आहे म्हणून. तर जर आपलं प्रभू येशूवर प्रेम आहे तर आपण नक्कीच त्याचं ऐकू. तो म्हणतो ज्याची माझ्यावर प्रीती असेल तो माझे वचन पाळील, माझा पिता त्याच्यावर प्रीती करील आणि आम्ही त्याच्याकडे येऊन त्याच्याबरोबर वस्ती करू. आता या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगत आहे. पहिली गोष्ट ही की आपलं जर त्याच्यावर प्रेम असेल, आपली जर प्रीती असेल तरच आपण त्याचं ऐकू. जर आपण त्याचं ऐकत नाही याचा अर्थ आपली त्याच्यावर प्रीती नाही. पण जर आपण त्याच्यावर प्रीती असली आणि आपण जर त्याचं ऐकलं तर काय होईल? या ठिकाणी या वचनात प्रभू येशू ख्रिस्त काय सांगतो जरा ऐका. तो म्हणतो की ज्याची माझ्यावर प्रीती असेल तो माझे वचन पाळील, माझा पिता त्याच्यावर प्रीती करील आणि आम्ही त्याच्याकडे येऊन त्याच्याबरोबर वस्ती करू. म्हणजे प्रभू येशूवर विश्वास प्रीती असली आणि त्याचं जर ऐकलं तर देव जो पिता पण आपल्यावर प्रीती करेल. म्हणजे बघा, आपल्याला पुत्राचंही प्रेम लाभेल आणि पित्याचंही प्रेम लाभेल. तो म्हणतो की माझा पिताही त्याच्यावर प्रीती करील आणि आम्ही, म्हणजे देव जो पिता आणि देव जो पुत्र, आम्ही त्याच्याकडे येऊन त्याच्याबरोबर वस्ती करू किंवा त्याच्यामध्ये राहू. किती विशेष आहे नाही? म्हणजे जर आपण ख्रिस्तामध्ये राहिलं, त्याच्या वचनामध्ये राहिलं तर याचा परिणाम काय होईल, याचा बेनिफिट, लाभ काय होईल की देव पिताही आपल्यावर प्रीती करील आणि पुत्राबरोबर पुत्र आणि देव जो पिता हे दोघेही आपल्यामध्ये येऊन राहतील. या दोघांचाही सहवास आपल्याला लाभेल. हालेलुया.
पण आपली त्याच्यावर प्रीती आहे याचं प्रमाण किंवा याचा पुरावा काय? आपण त्याचं ऐकतो की नाही याच्यावर समजतं की आपली त्याच्यावर किती प्रीती आहे. आपण त्याच्या वचनाला किती स्थान देतो, bible स्टडीला किती महत्त्व देतो, याच्यावरून कळतं की आपली ख्रिस्तावर प्रीती आहे की नाही. आणि जर तसं केलं तर प्रभू येशू तर आपल्यावर प्रीती करील, पण पिताही प्रीती करील आणि दोघांचाही सहवास आपल्याला लाभेल. तर पहिली गोष्ट ही. आता दुसरी गोष्ट 10व्या वचनात आहे, योहान 15 आणि वचन 10. जसा मी आपल्या पित्याच्या आज्ञा पाळून त्याच्या प्रीतीत राहतो, तसे तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर माझ्या प्रीतीत राहाल. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये असताना देव पित्याच्या आज्ञेत राहत होता. तो जरी देवचा पुत्र होता तरी स्वतःच्या इच्छेने मनाने तो काही करत नव्हता. त्या दोघांमध्ये समन्वय, कोऑर्डिनेशन होतं, परफेक्ट कोऑर्डिनेशन. आणि पित्याच्या अधीन तो होता. आणि त्याने सांगितलं 10व्या वचनात की जसा मी पित्याच्या आज्ञा पाळून त्याच्या प्रीतीत राहतो. तो म्हणतो मी पित्याच्या आज्ञा पालन करतो म्हणून मी त्याच्या प्रीतीत राहतो, म्हणून तो माझ्यावर प्रीती करतो. तसं मीही तुमच्यावर प्रीती, तसं तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर माझ्या प्रीतीत राहाल. किती स्पष्ट आणि किती अद्भुत आहे नाही का? म्हणजे या ठिकाणी दुसरी गोष्ट ही की एक कंडिशन आहे. पहिली आवश्यकता ही ख्रिस्तामध्ये राहण्याची, की ख्रिस्तामध्ये राहणं म्हणजे त्याच्या वचनात राहणं, त्याची वचने आपल्यामध्ये राहणं. आणि त्याचे वचन आपल्यामध्ये कधी राहतात? ज्यावेळेस आपण ते वाचतो, त्या वचनावर मनन करतो, अभ्यास करतो तेव्हा. आणि दुसरी अट ही 10व्या वचनात तो म्हणतो की जसा मी पित्याच्या आज्ञा पाळून त्याच्या प्रीतीत राहतो तसे तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर. तर हा शब्द अंडरलाईन करा, इफ. म्हणजे प्रभू येशूची प्रीती आपल्याला केव्हा लाभेल याला एक कंडिशन किंवा अट आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की फळ देण्यासाठी देवाची जी आवश्यकता आहे ती म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आणि त्याच्या वचनामध्ये राहणे. म्हणजे आपण इतर गोष्टीत बिझी न राहणे. आज बरेच लोकांना समाजकार्य म्हणजे देवाचं कार्य वाटतं, पण मी तुम्हाला सांगतो समाजकार्य कोणीही करू शकतो, त्याला देवाच्याच लोकांनी केलं पाहिजे असं नाही. म्हणून सुवार्ता कार्य आणि समाजकार्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, जरा लक्षात घ्या. जे आपण सामाजिक कार्य करतो ते सुवार्ता कार्य नव्हे, ते कोणीही करू शकतो. म्हणून ख्रिस्तामध्ये राहणे म्हणजे सामाजिक कार्यात काहीतरी करण्यात बिझी, व्यस्त राहणे असं नाही आहे, तर आपला संबंध प्रभू येशूशी, देवाशी मेंटेन करणे, जतन करणे. जर आपल्याकडून चूक झाली, आणि चुका सर्वांकडून होतात, जर आपल्याकडून चूक झाली, पाप घडलं, तर त्याच वेळेस ताबडतोब ते कबूल करून आपले संबंध नीट करणं. जसं आपण एकमेकांशी रिलेशन मेंटेन करतो है ना, जर आपल्या काही वागणुकीत बोलण्यात चुकलं तर आपण क्षमा मागतो है ना. म्हणजे काय होतं की जे आपलं रिलेशन आहे एकमेकांशी ते मेंटेन राहतं. पण जर चुकलं आणि क्षमा मागितली नाही, कबूल केलं नाही, तर काय होईल की एक प्रकारचा दुरावा निर्माण होईल. तो संबंध, ते रिलेशनशिप इतकं स्ट्रॉंग, इतकं दृढ होणार नाही. म्हणून अट काय आहे? अट ही आहे की ख्रिस्ताचं आज्ञापालन. म्हणजे ख्रिस्तामध्ये राहण्यासाठीच्या दोन आवश्यकता कोणत्या? पहिली ही की त्याच्या वचनात राहणे. आज ख्रिस्त देव पित्याच्या उजवीकडे स्वर्गामध्ये आहे. आज तो शरीराने आपल्यामध्ये या जगात नाही, पण त्याचं वचन आपल्या जवळ आहे. तो म्हणतो की माझे वचन आत्मा व जीवन ही आहेत. हे वचन लोगॉस, लिखित शब्द, आणि प्रभू येशू ख्रिस्त रेमा किंवा पर्सनल व्यक्ती, हा व्यक्तिशः शब्द. प्रगटीकरणात प्रभू येशूचं नाव शब्द असं म्हटलं आहे, देवाचा शब्द, the word of God है ना. प्रभू येशू ख्रिस्त हा पर्सनल किंवा पर्सन वर्ड ऑफ गॉड आहे आणि bible किंवा देवाचं वचन हे रिटन किंवा लेखी देवाचं वचन वर्ड ऑफ गॉड आहे. आज व्यक्ती म्हणून तो आपल्यामध्ये नाही, पण हे वचन आपल्यामध्ये आहे आणि आपण त्याच्या संगतीत राहणं म्हणजे त्याच्या वचनाच्या संगतीत राहणं, त्याच्या वचनात राहणं. आणि ज्यावेळेस त्याच्या वचनात आपण राहतो, ते वचन वाचतो, मनन करतो, आमेन, तर त्यावेळेस आपण फळ देऊ शकतो. म्हणजे देवाच्या वचनाला प्रथम स्थान देणे, देवाच्या वचनाला इतर गोष्टींपेक्षा, इतर व्यक्तींपेक्षा प्रथम स्थान देणं, टॉप प्रायोरिटी, महत्त्व देणं. त्यावेळेस त्याच्यावर आपल्याला दिसून येतं की खरंच आपलं देवावर, प्रभू येशू ख्रिस्तावर प्रेम आहे, प्रीती आहे. दुसरी गोष्ट ही दुसरी अट ही फळ देण्यासाठी की त्याचं ऐकणं किंवा आज्ञापालन करणं. आता ऐकण्यासाठी त्याचं काय, तो काय म्हटलेला आहे, त्याचं काय म्हणणं आहे हे पाहिलं, हे महत्त्वाचं असतं नाही का. जर प्रभू येशू ख्रिस्ताचं आज्ञापालन करायचं, त्याचं जर ऐकायचं तर त्याची काय आपल्याकडून अपेक्षा आहे, त्याचं काय म्हणणं आहे, हे त्याच्या वचनातून जोपर्यंत आपल्याला समजत नाही, कळत नाही, तोपर्यंत आपण त्याचं ऐकू शकत नाही किंवा आज्ञापालन करू शकत नाही. पण ज्यावेळेस आपण त्याच्या वचनात राहतो आणि ज्यावेळेस त्या वचनात जे लिहिले त्याप्रमाणे आपण त्याचं ऐकतो किंवा करतो, त्यावेळेस तो म्हणतो आणि तो गॅरंटी देतो की तुम्ही पुष्कळ फळ द्याल. पुन्हा एकदा 5वं वचन बघा, योहान 15 आणि वचन 5. मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो आणि मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो. म्हणजे फळ देण्यासाठी काही करावं लागतं का, की मी हे करतो ते करतो, हे केलं पाहिजे, 24 तास बिझी पाहिजे? नाही. आपण त्याच्याशी कनेक्टेड राहणं, आपण त्याच्याशी जोडलेले राहणं आत्म्याने. तो म्हणतो ते जर केलं तर तो पुष्कळ फळ देतो. अनेकांना असं वाटतं की त्याच्यामध्ये राहणं म्हणजे त्याच्यासाठी काहीतरी करत राहणं, कार्य करत, तसं नाही आहे. आपलं नातं त्याच्याशी दृढ डेव्हलप करणं आणि ते दृढ राखणं, आणि ते जर आपण केलं तर निश्चितच आपण फळ देऊ आणि ते फळाने देवपित्याचा गौरव होईल. आणि आज आपण इथेच थांबू आणि हा दाखला स्टडी करत हा स्टडी कंटिन्यू ठेवू आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहू की फाटे छाटण्याची प्रक्रिया म्हणजे काय. जसं दुसऱ्या वचनात तो म्हणतो, माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून देतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून त्या प्रत्येकाची साफसूफ करतो किंवा छाटतो. जसं आपण पाहत, आपल्याला माहिती आहे की जे कलम लावले ते छाटल्यानंतर काय होतं, गुलाबाचे किंवा इतरांचे, की ते अधिक वाढतात. तर साफसूफ करणं, आपली साफसूफ करणं किंवा छाटणं म्हणजे नेमकं काय, हे आपण पुढच्या भागात पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.